आणि आता आपण थेट जाऊया आमच्या विशेष कलाधिपती या कार्यक्रमात. आपल्याबरोबर आज स्टुडिओमध्ये आहेत विशाल वाड्ये. मूळचे चित्रकार असलेले विशाल वाड्ये सध्या पूर्ण वेळ चित्रकार म्हणून कार्यरत आहेत आणि जहांगीर नेहरू सेंटर अशा अनेक ठिकाणी त्यांच्या चित्रांचं प्रदर्शन झालेलं आहे.
नमस्कार.
विशालजी, आजचा स्टुडिओमधला आता चित्र तुमचं पूर्ण झालेलं आहे.
हो, हो.
आजच्या स्टुडिओमधला तुमचा अनुभव कसा होता आणि या चित्राचं काय वैशिष्ट्य सांगता येईल?
अ, सर्वप्रथम माझा अनुभव आम्हा कलाकारांसाठी पर्वणी आहे.
हम्म. हम्म.
जेव्हा अशा उत्सवाच्या वेळेला बाप्पांचं जेव्हा चित्र साकारता येतं लोकांसमोर आणि ते हळूहळू साकारात पूर्णत्वाला येतं, त्यात खूप समाधान असतं आणि फार मोठा वाव तुम्ही चित्रकारांना देता आहात.
हम्म. हम्म. बरोबर.
त्याच्यामुळे डायरेक्ट लोकांशी आमचा संवाद होतो आहे चित्राद्वारे. या चित्रामध्ये मी बाप्पा आणि उंदीर मामा दोघेही आहेत, पण बाप्पांचं बालपण घेतलं आहे मी आणि बाप्पाने त्या उंदीर मामांना पोज दिली आणि ते स्वतः उंदीर मामांचं ड्रॉइंग करतात, स्केच करतायत.
हम्म. हम्म. हम्म, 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 हम्म.
मोठ्या कागदावरती स्वतः ते बसलेत, इवलेसे बा उंदीर मामा, बाप्पांचं पण बाल्य आहे ते, बाल बाल गणेश आहे आणि मोठ्या कागदावरती मोठ्या स्पेसमध्ये ते बसलेत आणि उंदीर मामाच्या त्यांनी ऑलरेडी काही पोजेस ड्रॉ केलं आणि बालसुलभ असं ते उंदीर मामांचं ड्रॉ.
हम्म, बाल गणेश आहे. हां, हां. हम्म. हम्म. अगदी मोहक रूप आहे.
हां, कलाधिपती आहेत ते आणि त्यांचं बाल्य हे किती आणि त्या दोघांचं नातं कसं असू शकतं ते ह्या चित्राद्वारे प्रयत्न केला.
अगदी बरोबर. आणि सगळ्याच लहान मुलांना बाप्पा आवडतो, गणपती त्यांना आपला वाटतो.
हो, आणि उंदीर मामा पण सोप्पा सगळ्यात.
बरोबर.
ते आपण पायाच्या ठिकाणी चारचे चार आकडे काढले की तो होत असतो असं.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर. आणि बाप्पाच्या हातात सुंदर असं मोरपीस देखील आहे.
हो हो हो. सो खूप खूप आभारी. <laughs>
हो, स्टुडिओमध्ये तुम्ही आलात आणि Saam T व्हीला साठी तुम्ही संवाद देखील साधलात आणि सुंदर असं बाल गणेशाचं चित्र तुम्ही रेखाटलं Saam T व्हीच्या प्रेक्षकांसाठी, तर खूप खूप आभारी.
जी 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 जी. मीही सर्वांचा खूप आभारी. धन्यवाद.
धन्यवाद.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.